दरवर्षी पंधरा ऑक्टोबर हा दिवस जागतिक हात धुवा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगाने यावर्षी Amravati जिल्ह्यातील विविध जिल्हा परिषदेच्या शाळांसह ग्रामपंचायती, अंगणवाडी केंद्रामध्ये मोठ्या प्रमाणात जागतिक हात धुवा दिन साजरा करण्यात आला. यावर्षी जागतिक हात धुवा दिन स्वच्छ हात आवाक्यात आहे या थीमवर आधारित आहे. या संकल्पनेला धरूनच अन्न स्वच्छता, हात धुण्याच्या महत्त्वाच्या वेळा म्हणजे स्वयंपाक करण्यापूर्वी, शौचाविधीहून आल्यानंतर, जेवणापूर्वी आणि जेवणानंतर इत्यादी बाबी संदर्भात लोकशिक्षण घडवून आणण्यासाठी विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून गाव स्तरावर प्रयत्न करण्यात येत आहे. रविवार पंधरा ऑक्टोबरला प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, गाव, शाळा व अंगणवाडीतून हात धुण्याचे प्रात्यक्षिक करण्यात आले. विशेष म्हणजे शालेय स्तरावर मुलांना हात धुण्याच्या पद्धती, हात धुण्याचे फायदे, स्वच्छतेचे महत्त्व इत्यादीबद्दल शाळेसह अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायतीमध्ये हात धुण्याचे प्रात्यक्षिक करून दाखविण्यात आले.
असं कधी करायचं? आई स्वयंपाक करते की नाही त्यावेळेस आई स्वयंपाक करायच्या आधी आईला हात धुवायला लावायचा, तेव्हा स्वयंपाक करायला लावायचा. आपण संडास येतो ना, स्वच्छ स्वच्छ होऊन आल्यावर त्यावेळेस हात धुवायचा. जेवण करण्याच्या अगोदर हात धुवायचा. आपण बाळाले, लहान बाळाला घेतो ना त्यावेळेसही हात धुवायचा. हात असा हात धुतला की असंच हवेमध्ये वाळू द्यायचं, कोणत्याच कपड्याला पुसायचं नाही, पूर्ण वाळेपर्यंत असंच ठेवायचं.
समजलं? अशा प्रकारे मॅडमनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे आपण घरी जाऊन आपल्या आईला, आपल्या भावाला, आपल्या पप्पांना, बाबांना, घरी जे जे मंडळी असतील त्यांना सांगायचं आणि अशा प्रकारे त्यांना प्रयोग करून दाखवायचा. ठीक आहे. आपल्या सर्वांना धन्यवाद.
तसेच दैनंदिन जीवनातील स्वच्छतेचे महत्त्व याबाबत विशेष मार्गदर्शनही करण्यात आले. जागतिक हात धुवा दिवस ग्रामपंचायतींसह सर्व पंचायत समितीमध्ये यशस्वीपणे राबविण्यासाठी जिल्हा परिषद प्रशासन आणि जिल्हा पाणी व स्वच्छता मिशनचे प्रकल्प यांनी मार्गदर्शन केले होते. Vidarbha news bureau, Amravati.